रामकृष्ण हरी. परमपूज्य आदरणीय विदर्भभूषण हरिभक्तपरायण संजय महाराज पाचपोर यांना महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीसचा ज्ञानोबा-तुकाराम पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय महाराजांचे गावागावात सन्मान सोहळे व सत्कार सोहळे संपन्न होत आहेत. त्यापैकी दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सामदा काशीपूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती या ठिकाणी महाराजांचा सत्कार सोहळा मारुती संस्थान सामदा व समस्त गावकरी यांच्या वतीनं करण्यात आला. तेव्हा विदर्भातील ज्येष्ठ श्रेष्ठ महाराजांची हजेरी लागली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्तपरायण वैभव महाराज तरार यांनी केले व प्रास्ताविक नरहरी पाटील तराळ यांनी केले. तेव्हा हरिभक्तपरायण श्यामबाबा निश्चित, हरिभक्तपरायण खोले गुरुजी, हरिभक्तपरायण श्री गजानन महाराज हिरुळकर, दामोदर मामा आणि त्याचबरोबर हरिभक्तपरायण गजानन पाटील दुधाट यांनी आपापले मत व्यक्त केले. तदनंतर शिबिरार्थी विद्यार्थ्यांनी अवघ्या पंधरा दिवसात हरिभक्तपरायण विष्णू महाराज गावंडे यांनी तयार केलेल्या विद्यार्थ्यांना सामदा येथे टाळ मृदंग प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये अगदी पंधरा दिवसामध्ये मुलांची तयारी कशी झाली याचं प्रात्यक्षिक मुलांनी महाराजांना दाखवलं. ते प्रात्यक्षिक सादर केले असताना महाराजांनी या मुलांचं भरभरून कौतुक केलं. त्याचबरोबर मारुती संस्थांच्या विश्वस्तांनी, ग्रामस्थांनी महाराजांचा यथोचित सन्मान केला. त्यानंतर पूज्य संजय बाबा पाचपोर यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन समाजाला केले. ते मोलाचं मार्गदर्शन आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहात. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व शेअर करा, ही सर्वांना नम्र प्रार्थना. आता परमपूज्य आदरणीय महाराज हे आपल्याला अमोल असं मार्गदर्शन करणार आहेत. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. या छोट्याशा मुलीने अतिशय सुंदर आणि शिव तांडव स्तोत्र म्हटलं, त्याबद्दल महाराजांनी खूप कौतुक केलं.
हरिभक्तीपरायण भांडे महाराज, हिरुडकर महा हिरुडकर महाराज, श्याम महाराज निश्चित, शिवाजी महाराज मानकर, निवृत्ती महाराज मानकर, धीरज महाराज साईरकर, निलेश महाराज जाने, गोवर्धन महाराज गावंडे, केशवराव महाराज, हरिभक्तीपरायण विष्णू महाराज, धनेश महाराज, प्रकाश महाराज, विठोबा महाराज, विष्णू महाराज गावंडे, वैभव महाराज तराळ, मोहन महाराज, हरिभक्तीपरायण सत्कार महाराष्ट्रामध्ये होत आहेत. तो म्हणजे फार मोठमोठे आयोजन लोकांनी या निमित्ताने केले, खूप मोठमोठे केले. काल तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघंही होते. कोल्हापूरमध्ये फार मोठा उत्सव झाला त्या ठिकाणी. आणि या सगळ्या उत्सवापेक्षा खऱ्या अर्थाने एखाद्या माणसाला आवडीची गोष्ट जी असली ना, ती झाली म्हणजे त्याचा आनंद फार वेगळा असतो. तुम्ही त्याला जेवण काय देताय त्यापेक्षा त्याला आवडीचं काय देताय महत्वाचं आहे. त्याला काय आवडते हे दिलं पाहिजे. म्हणून पहा, तुम्ही मेल्यानंतर सुद्धा काही लोकांच्या उशाशी बिड्या ठेवतात आहे ना, बिड्या असं बिड्या बिड्या ठेवतात. मी एकदा विचारलं, बा बिडी कशासाठी, ते म्हटले हे बिड्या वडत होता म्हणून त्याच्यात बिड्या, असं असं असतं नाही का. आणि म्हणून आमच्या अत्यंत आवडीचा विषय म्हणजे बालसंस्कार शिबिर. आणि हे बालसंस्कार शिबिर या ठिकाणी होत असताना हे सगळे जरी सत्कार झालेले असले तरी या सगळ्या सत्कारापेक्षा माझ्या अत्यंत आवडीचा सत्कार म्हणजे आजचा सत्कार आहे. आठ दिवसामध्ये हे तुमचे मुलं तुम्हाला सुद्धा विश्वास वाटणार नाही इतके तयार झाले नाही का. म्हणजे ज्या बापाने पंधरा दिवसाच्या अगोदर पाहिले होते त्या बापाने जर त्यांना आज पाहिलं, मंदिरात जर पाहिलं तर त्यांचाही विश्वास बसणार नाही ते आहे हे झालंच कसं काय, हे असं कसं काय होऊ शकते, हे सगळं होऊ शकते. खरं म्हणजे हे आमच्या विष्णूने घेतलेली अत्यंत मेहनत आहे, त्याचं हे प्रतीक आहे की दहा दिवसामध्ये बारा दिवसामध्ये मुलं अशा पद्धतीने तयार होतात. किती सुंदर दिसते पहा बरं. एक लक्षात ठेवा, झाडू असतो झाडू, अनेक काळा एकत्र आल्यानंतर तो झाडू तयार होतो, त्याला असं बांधलं जातं आणि त्याला जर बांधलं तर तो सगळं गाव झाडून काढण्याचं काम येतं, सगळा तालुका झाडून काढण्याचं काम येतं. आपल्याला झाडू हा विषय वेगळा सांगण्याची गरज नाही. आपण दर्यापूर तालुक्यातले आहोत. या दर्यापूर तालुक्यातल्या एका महात्म्याने झाडूच्या भरोशावर फक्त महाराष्ट्रात नाही देश जिंकला, देश झाडूच्या भरोशावर जिंकला. फक्त हातामध्ये झाडू होता, झाडू घेऊन झाडत होते. जो ज्यावेळेला सगळ्या कांड्या एकत्र असतात, सगळ्या तुराट्या एकत्र असतात, त्याला कोणीतरी बांधणारा असतो, बांधलेला असतो, त्यावेळेला तो झाडू गावाला झाडून काढू शकतो. पण त्या काड्या जर वेगवेगळ्या झाल्या ना, त्या आणखी कचऱ्यात जात असतात.
कचरा झाडायचा असेल तर झाडू एकत्र असला पाहिजे आणि तो जर सोडला तर तो आणखी कचऱ्यात जात असतो. म्हणून हे सगळं हे झाडू आहे, हा झाडू हा झाडू आहे, हा एकत्र असलेला झाडू आहे, लक्षात ठेवा. भविष्यातला तुमच्या गावातला सगळा कचरा हा झाडू बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, सगळा कचरा. फक्त तुम्ही त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, तुम्ही त्याला विचारात घेतलं पाहिजे, तुम्ही याला काहीतरी नाही मानलं पाहिजे. काय करा पोरं तू सारखा पावल्याच खेळतो असं नाही म्हटलं पाहिजे. असा कोणचा बाप आहे सांगा बरं, की असा कोणचा बाप आहे सामद्यामधला की ज्या बापाला असं वाटतंय की आपल्या घरी संध्याकाळी सगळ्यांनी फुटाणे खाल्ले पाहिजे? असं कोणत्या बापाला वाटतंय? कोणत्या बापाला वाटते सांगा ना. असं फुटाणे खाणाऱ्या बापाला सुद्धा असं वाटत नाही की फुटाणे खाल्ले पाहिजे, बरं आहे का नाही? परवा आमच्याकडे, परवा म्हणजे काही दिवसाच्या अगोदर एक माणूस आला आणि तो माणूस मला म्हणत होता बरं का महाराज, बाबा की महाराज आपल्याला जमीन कमी असली तर चालेल, पोराला चालेल, थोडी नोकरी कमी असली चालेल, पण पोरगा का निर्व्यसनी पाहिजे. तुमच्या लक्षात आलं काय कोण म्हणत होता? कोण म्हणत होता पोरगा आपल्याला करा बघा महाराज एकदम निर्व्यसनी पोरगा पाहिजे, असं कोण म्हणत होता? हे ज्या जो बाप पिलेला होता तो बाप म्हणत होता की माझ्या मुलीला निर्व्यसनी पोरगा पहा. म्हणजे असं कोणालाच वाटत नाही की व्यसन केलं पाहिजे. मग असं जर वाटत नसेल तर असं काहीतरी केलं पाहिजे ना. मला सामद्याचा परिचय कमी आहे, आमच्या गुरुजीला जास्त आहे सामद्याचा परिचय. गुरुजी तुम्हाला जास्त परिचय आहे म्हटलं यायचा. बघा कसं टीव्ही नोंद बनवून आणलं यांनी आणि नारळ तसंच दिलं. तुम्हाला सवय आहे त्या नारळाची, तशा नारळाची यांच्या नाही. असो, आमचे जावई बापू अशोकराव तराळ या संस्थांचे अध्यक्ष आहेत. त्यांचा हिशोब फार चोख आहे, हिशोबाला वांधा नाही. पण मला असं वाटते असेही काही उपक्रम या मंदिरामध्ये असलं पाहिजे, असं या विश्वस्ताने लक्षात घेतलं पाहिजे. यांनी मला सांगितलं की बाबा आम्हाला असा एक उपक्रम करायचा आहे. अरे मग आपल्या याच्यासाठीच मंदिर आहेत ना. मंदिर आहेत कशासाठी? मंदिर हे दुसऱ्या कामासाठी नसतात. तुम्ही आणखी लक्षात घ्या, मंदिर लग्नासाठी नसतात. ज्या मंदिरामध्ये लग्न होतात त्या लोकांना त्या बाटल्या जमा कराव्या लागतात नंतर.
कशाच्या? हा, मंदिरे याच उपक्रमासाठी असतात, मंदिरे यासाठीच असतात. आणि म्हणून हा उपक्रम तुम्ही केला यासाठी मी सामदेकरांना मनापासून धन्यवाद देतो. मला असं वाटतं की सामद्याच्या लोकांचा हा आवडीचा विषय झाला पाहिजे आता, नाही का? तुमचा आवडीचा विषय हा झाला पाहिजे. हो, मी सामदेकरांना मुद्दाम म्हणतो नाही का <laughs> की हा तुमच्या आवडीचा विषय झाला पाहिजे. तुमच्या तुमच्या गावाची ओळख फार वेगळी आहे, फार वेगळी आहे. सामद्याची ओळख सामदा नाही, सामद्याची ओळख सामद्यातली श्रीमंती नाही, सामद्याची ओळख सामद्यातली शेती नाही, सामद्याची ओळख सामद्याचे घुसर महाराज घुसरकर महाराज आहेत. लक्षात, घुसरकर महाराज ही सामद्याची ओळख आहे. कोणचा सामदा? घुसरकर महाराजांचा सामदा. मग त्यांची परंपरा आपल्याला चालवावं लागेल ना, ते तेवत राहावं असं काहीतरी करावं लागेल ना. आणि म्हणून आपण हे करताय. महाराज त्या गादीवर आहेत. आमचे वैभव महाराज सुद्धा फार मेहनत घेत आहेत. ही सगळी मंडळी आहे. विष्णू महाराज आहेत, वैभव महाराज आहेत, आमचे तिडके गुरुजी आहेत, धनेश महाराज आहेत, आमचे काय तुझं धीरज महाराज आहेत, आमचे मान दोन्ही मानकर महाराज आहेत, नाही का. आणखी शिवा आहे इथं, कडू शिवा कडू आहे. आता कडू नाव ऐकलं की लोक घाबरतात सगळ्या महाराष्ट्रात. हा, आमचे गुरुजी आहेत. हे सगळे लोक मदत करतायत बघा, खूप मदत करतायत मला. आणि मी असं म्हणेल बाबा की निरभिमानीपणे मदत करतायत. आमचे गजानन पाटील आहेत. काय कमी आहे महाराज माणसाला, कशासाठी एवढे प्रयत्न करायला लागतात? मस्त शेती आहे, पोरं नोकरीवर आहेत, घर आहे, व्यवस्थित आहे बा सगळं. पण गजानन पाटलाला फोन केल्यानंतर त्यांनी मला नाही आठवत की कधी नाही म्हटलं, नाही का. आणि हे सगळं सैनिक आहेत, हे सैन्य आहे, त्याच्या भरोश्यावर आम्ही हे काम करतो. खरं म्हणजे एवढ्या मोठ्या सगळ्या कालच्या कार्यक्रमामध्ये आश्चर्य करत होते की हे काम तुम्ही करताच कसं, नाही का, करता कसं. आणि हे काम होते हे सेनापतीच्या भरोशावर होत नाही, हे सैनिकाच्या भरोशावर होते. सेनापती काय करणार आहे? मी सांगत आलो की आक्रमण म्हटलं, आक्रमण म्हणतात आक्रमण, अरे पण पाठीमागे सैनिक तर पाहिजे आक्रमण म्हटल्यावर. फक्त आक्रमण काय करणार आहे? पण हे सैनिक सगळं काम करते. आणखी थोडासा विचार, आमचे अनंतराव नाही पाठीमागे बसेल आहे, धनेश आणि श्री हरिभाऊ आले नाहीत, आमचे मनोज भाऊ इथे आहेत, गाईवर फार प्रेम आहे त्यांचं. आणि आमचे गुरुजी त्यांच्याकडे आम्ही नेहमी थांबतो, नाही का.
तुमचं आडनावच फार कठीण आहे गुरुजी, गायगोले गुरुजी. <laughs> राजाभाऊ. अनेक दोन कथा झाल्या, तीन झाल्या का दोन? दोन झाल्या. हो, आता तिसरी घ्यायची नाही ठरवली त्यांनी. <laughs> अर्थात अशा पद्धतीने आपण सगळेजण या ठिकाणी आहात. हे सैनिक आहे, काम करावं लागेल. धर्म संकटात आहे, तुम्हाला माहित आहे का? संकटात आहे आपला धर्म. धर्म संकटात असणं ही गोष्ट बरी नाही. तुम्हाला खरं बोलू का मी? यावर्षी शेतकरी संकटात आहे ना, दुसऱ्या वर्षी निघून जाईल. गुरुजी यावर्षी पगारी माणसं संकटात आहेत ना, दुसऱ्या वर्षी कुठेतरी अडचण निघून जाईल. यावर्षी आपला प्रपंच अडचणीत आहे ना, पुढच्या वर्षी निघून जाईल. पण धर्म अडचणीत आला की निघत नसतो बरं लवकर. इतका अडचणीत येतो, इतका अडचणीत येतो, इतका अडचणीत येतो की शेवटी देवाला अवतीर्ण व्हावं लागतं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. अर्जुना, धर्माला ग्लानी आली म्हणून मला इथे यावं लागतं. साधूला इथे यावं लागतं का त्या धर्मासाठी? ते सगळं सोडून वाढावया सुख भक्तिभाव धर्म, इतक्या मोठ्या माणसाला इतकं लहान व्हावं लागतं त्या धर्मासाठी. आपला धर्म संकटात आहे. आणि कशामुळे संकटात आहे? आपण कसं होतो बघा, आपण शेतकऱ्याच्या नावावर एकत्र होतो, आपण नोकरीच्या नावावर एकत्र होतो, आपण जातीच्या नावावर एकत्र होतो. होतो का नाही? जात म्हटलं की काय महाराष्ट्राचं काय पाणी येते मला माहित नाही म्हणलं का एकत्र होतात लोक. पण माणसं धर्माच्या नावावर एकत्र होत नाहीत आपले पहा. आणि म्हणून धर्माच्या नावावर एक संघ जे लोक होतात ना, ते आज जरी आपल्याला कमी दिसत असले तरी ते भविष्यातलं फार मोठं नुकसान करणार आहेत आपलं. म्हणून मी तुम्हाला स्पष्टपणे सांगेल की आपल्याला कोण्याही नेत्याचा विचार आता करायचा नाही. आता आपल्याला जातीचा विचार करायचा नाही. कुठं जातीचा विचार करताल का? किती दिवस तुम्ही जात जात करत बसणार? तुम्हाला त्यांनी हातात तलवार घेतल्यानंतर ते विचारतील का हा माडी आहे, हा पाटील आहे, हा कुंभी आहे, हा तेली आहे? विचारतील का महाराज? ते ते सरसकट करतील कार्यक्रम आपला सगळा. आपण किती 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 अज्ञान आहे लोकांचं. शिकलोत म्हणे आम्ही, आमचे घरं बदलले नाही का, आमचं हे सगळं झालं, आमची जमीन किती बदलली, आमचं उत्पन्न किती वाढलं. अरे हे सगळं झालं पण अज्ञान नाही गेलं ना तुझं अजून. तू अजून जातीचं अडकलेला आहेस ना, हे अज्ञान नाही का तुझं? कुठं जातपात पाहिली आमच्या गाडगे बाबांनी? कुठे जातपात पाहिली? आणि त्यांनाही कोणी जातीचं मानलं नाही, लक्षात ठेवा. आणि मानलं नाही त्यांनी म्हणूनच शिवाजी संस्थेची स्थापना झाली. त्यांना कोणी असं मानलं नाही म्हणूनच रयत संस्थेची स्थापना झाली. ह्या लक्षात ठेवा ह्या गोष्टी. तुम्ही कसं ऐकताय मला माहित नाही, तुम्ही शेवटी तिथेच येता मला माहित आहे, पण नको हे आता. आता आपण देशाकडे पाहिलं पाहिजे, पुढाऱ्याकडे अजिबात पाहायचं नाही. पुढारी ही जात वेगळी आहे बरं का. मला एका पुढाऱ्याने विचारलं बरं का शिवा, एका पुढाऱ्याने मला विचारलं, पाच सात जण होते, त्यांनी विचारलं, महाराज खरं सांगा तुम्ही कोण्या पक्षाचे आहे, कोण्या पक्षाचे आहे म्हणत असं विचारलं मला. मी गीताच बोलावली, त्या गीतेवर हात देऊन सांगितलं की मी या पक्षाचा आहे. त्यांना म्हटलं तुम्ही आता हात ठेवा गीतेवर, तुम्ही कोण्या पक्षाचे आहे. ठेवता येते का? या लबाड लोकांच्या काय नादी लागलात आपण? आपण आता आपण आता आमदार खासदाराला मतं द्यायचे नाहीत, आपल्याला देशाला मतं द्यायचे आहेत. देशाला मतं. ते ऐका बरं, हा वेगळा विषय नाही बरं, धर्माचाच विषय हा, देश जगवायचा विषय हा. जे चित्र आपण आजकाल पाहतो ते फार भयंकर आहे बरं, लक्षात ठेवा. आपण याच्या पलीकडे गेलो पाहिजे. तुम्ही लोक आम्हाला बोलावता, आमचा इतका वेळ घेता, किती आज म्हणजे मी थांबणार नव्हतो, पण काय झालं मला झोप लागून गेली. तिकडला कार्यक्रम गेला तसा झोपेत. काल तिथं होतो, तिथून पुण्याला रात्रभर आलो, आलो तसाच विमानतळावर गेलो, बिना आंघोळीचा विमानात बसलो, इथं आलो, इथं आंघोळ केली, इथून इथं आलो. आल्यानंतर तुम्ही उशीर केला. आता काय ते एकाने जांभळं विकत घेतले, जांभळं जांभळं विकत घेतले, त्या जांभळात आला एक भुंगा. बरं, जांभळी जांभळी बी पोरं कसे असतात, जांभळं कसे असतात? गुलाबी. जांभळ्या कशा गुलाबी असतात का नाही? जांभळ्या काळ्या असतात ना लेका, काळ्या जांभळ्या काळ्या आणि तो भुंगाही काळा. एक एक जांभूळ तो माणूस पोटात तोंडात टाकत जाय, तो भुंगा चिरचिर करत जाय. झालं हे सगळे जांभळ संपल्यानंतर आपला नंबर लागतो की काय? तो तो माणूस म्हणत जाय, एक लक्षात ठेव, तू जर माझ्या मापात आला नसता तर एक जांभूळ वाढलं असतं, एक जांभूळ शिल्लक झालं असतं. तू मापात आला ना मग तू मी तुला शेवटी नंबर लावेल, पण लावल्याशिवाय राहणार नाही. आता चिरकर का फिरकर, तसं आता आम्ही पकडलो, चिरकर का फिरकर, तुझं काय हो नंतर. अशा पद्धतीने आपण हा सर्वांगीण विचार केला पाहिजे, सर्व बाजूने विचार केला पाहिजे, धर्माचाही विचार केला पाहिजे, देशाचाही विचार केला पाहिजे. हा विचार करण्याची आता पाळी आलेली आहे. अनेक वर्ष पारतंत्र्यात राहणारे आहोत आपण, अनेक वर्ष अनेक वर्ष पारतंत्र्य पाहिलंय आपण. एकाने ते सांगितलं की तुम्हाला स्वातंत्र्यात राहण्याची सवयच नाही म्हणे, तुम्हाला पारतंत्र्य हा आवडीचा विषय म्हणे तुमचा. अनेक वर्ष पारतंत्र्यात राहणारे आहोत आपण. आता आणखी या देशाला पारतंत्र्यात जाऊ नये असं वाटत असेल तर आपण या दृष्टीने सुद्धा सावध होणं फार महत्वाचं आहे. हा वेगळा विषय नाही, हा देशाचा विषय म्हणून सांगितला. हे मुलं असे बनणं अत्यंत महत्वाचे आहेत आणि म्हणून सामदेकरांनी आपण सगळ्यांनी हे केलं, सगळ्यांनी मदत केली आणि विष्णू महाराज आणखी सुद्धा येतील, आणखी पुढच्या काही पावलं शिकवतील. यांच्या विचाराचं सातत्य ठेवा आणि पोरं निर्व्यसनी होणं हा यातला फार मोठा फायदा आहे. पोरं पावल्या खेळतात हे तर आहेच, पोरं अभंग म्हणतायत हे तर आहेच. आता या लहानशा पोरीनं श्लोक म्हटला, ए पोरी काय श्लोक म्हटला तू? जटाटवीक लज्जल. तुझ्या बापाला येते का हा श्लोक? हम्म बघा, शिकव त्याला आता घरी गेल्यावर. हे पहा, एवढे लहान लहान मुलं जर हे श्लोक इतके चांगले म्हणू शकतात की हे नको का, हे होऊ नये का? आणि म्हणून हे आपण सगळ्यांनी केलं, यासाठी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या मंदिरामध्ये असेच उपक्रम चालू राहिले पाहिजे. आणि या उपक्रमासाठी कंजूशी नका करत जाऊ. हे महत्वाचे उपक्रम आहेत हे. हो, हेच झालं पाहिजे. कंजूशी कंजूशीच्या ठिकाणी करायची, या ठिकाणी कंजूशी करायची नाही. हे महत्वाचे उपक्रम आहेत. किती आनंद भेटलाय तुम्हाला आज ह्या पोरांनी पावल्या खेळल्यानंतर. माझा तर सगळा थकवा गेला बघ. हो, असंच चालू राहावं ही अपेक्षा करतो. की किती महाराज मंडळी या ठिकाणी आली माझ्यावर प्रेम करणारी, नाही का? खूप यांनी इतकं प्रेम करावं असं मी नाही. आता हे तर माझ्यापेक्षा मोठी आहेत गुरुजी महाराज, पण हे तर आम्ही बरोबरचे आहोत. गजानन महाराज आणि बाबा आम्ही बरोबर होतो आळंदीला, बरोबर होतो. देवीदासमध्ये राहत होते आपण आणि आम्ही सुद्धा वराळकरमध्ये राहत होतो. मी पाठाला नव्हतो तरी मी पारायण करत होतो. कसं असते गुरुजी, बरोबरीची माणसं बरोबरीच्या माणसाचा सत्कार करत नसतात, ते जळत असतात, नाही का? जळत असतात. ते आपले कीर्तनकार सांगत असतात, दोन कुत्री, दोन मिस्त्री, दोन मंत्री, दोन बाया, काय दोन दोन बुवा आणि दोन जावा, दोन जावा, जावा जावा जावाच म्हणतात ना, जावा इकडे जावा तिकडे जावा जावा जावाच म्हणतात ना त्याला. ते लग्न झाल्यानंतर एका ठिकाणी राहतात काही दिवस, मग जावा जावा म्हणतात, जावा इकडे जावा तिकडे जावा. हे एकत्र कधी येत नाही, आले तर कोणाचं कौतुक करत नाही. पण हे माझं भाग्य आहे, हे माझं भाग्य आहे की आमच्या बाबासारखे माझ्या सोबत राहणारे माझे सवंगडी सुद्धा माझ्यावर इतकं प्रेम करतात. हे संजय महाराजांचं भाग्य आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे आपण सगळ्यांनी केलं, असं चालू राहू द्या ही अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद बाबा. असंच मार्गदर्शन नेहमी आमच्या गावाला आपलं लाभावं ही विनंती बाबांना करतोय. तदनंतर शेवटचं अध्यक्ष भाषण श्री भक्तिपारायण मठाधिपती गुरुवर्य ऋषी ज्ञानेश्वरजी महाराज, वाल्मिकी मठ संस्थान सांगता काशीपूर.
याप्रमाणे मठाधिपती ज्ञानेश्वर महाराज भांडे यांच्या अध्यक्ष भाषणाने कार्यक्रमाची सांगता झाली.
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद पूर्ण ब्रह्म परात्म आज या ठिकाणी आपल्या सामदा काशीपूर गावामध्ये श्री हरिभक्तपरायण विदर्भ विदर्भरत्न रामायणाचार्य संजयजी महाराज पाचपोर यांना जो ज्ञानोबा-तुकोबा पुरस्कार प्राप्त झाला, ही खरोखर आपल्या विदर्भासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यानिमित्तानं आपल्या सर्व
आहे. आजच्या या टाळ व मृदंग प्रशिक्षण शिबिर समारोपाच्या निमित्ताने तथा गुरुवर्य विदर्भरत्न रामायणाचार्य संजय महाराज पाचपोर बाबा यांच्या सत्कार समारोपाच्या निमित्ताने सर्व.